ज्ञानी तो नहीं हूँ, लेकिन ज्ञानी का प्रेमी जरूर हूँ. गे मायबू तुझे मी फेडीन पांग सारे, आणील आरतीला हे सूर्य चंद्र तारे. गे मायबू तुझे मी फेडीन पांग सारे, आणील आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आ उ आ उ. ज्या मातीवर आज उभा मी ताठ ठेवूनी मान, असे तू हिमाचल ज्या मातीचा जिचा मला अभिमान. ज्या मातीवर आज उभा मी ताठ ठेवूनी मान, असे तू हिमाचल ज्या मातीचा जिचा मला अभिमान. श्रोते हो, आपले माननीय पंतप्रधान म्हणताना मेरी मिट्टी मेरा देश, मेरी मिट्टी मेरा देश. हो, प्रथमतः आज या ढोंग गावात पावन झालेल्या भूमीस मी पाय ठेवलेला आहे, त्या भूमातेस माझे त्रिवार वंदन. आणि आपण सर्व समस्त गावक सर्व समस्त ढोंगचे गावकरी, सरपंच, सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, तसेच माझे युवा वर्ग, स्वामी विवेकानंदाचे उद्याचे भावी शिल्पकार व माझे एक लहान मूर्तिकार बाल कलाकारांनो, आणि आणि जे आजचे कार्यक्रमाचे आयोजक जे आजचे कार्यक्रमाचे आयोजक मी कोकणी दुर्गा, मला असं वाटतं की आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान यांचे मी मायबाप मानते, यांना मी माझे मायबाप मानते, कारण की नंदुरबार जिल्हा हा आदिवासींचा जिल्हा आहे आणि या आदिवासी जिल्ह्यामध्ये आपले जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये कोणते गुण लपलेले आहेत, त्यांना कोणते गुणांमध्ये ते अतिशय उत्कृष्ट कामगिरी करू शकता, ही शोध घेण्याची मोहीम जी हाती घेतलेली आहे ते आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान यांना मी मानाचा मुजरा. माझा आजचा विषय आहे उच्च शिक्षण आणि पालकांची भूमिका. श्रोते हो, मी पण एक आई आहे. हो, इथं बसलेले सर्वजण पालक, पॅरेंट्स आहे. प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा उच्च शाळेत गेला पाहिजे, माझा मुलगा उच्च डॉक्टर, इंजिनियर, कॉलेज अशा शाळेमध्ये गेला पाहिजे. हो, आपण त्याला पाठवतो हे खरं आहे, पण त्याने ते क्षेत्र स्वतःहून निवडलंय का? त्याला त्या क्षेत्रामध्ये आवड आहे का?
कारण की आपण आई वडील आहोत. आपल्या घरामध्ये जेव्हा तो आपला मुलगा, आपला पाल्य वावरत असतो, तेव्हा त्यामध्ये कोणते गुण आहेत आपण हे ऑब्झर्वेशन करायचं, निरीक्षण करायचं, त्याला त्या कोणत्या क्षेत्रामध्ये आवड आहे किंवा पालकाचं आणि विद्यार्थ्याचं नातं हे मैत्रीपूर्वक असावं, त्यामध्ये काही गोपनीयता असता कामा नये असं मला वाटतं. आपला मुलगा, आपली मुलगी प्रत्येक गोष्ट आपल्या पालकाला शेअर करेल. सुख दुःख किंवा शिक्षणामध्ये जी अडचण येते, मम्मी मला हे आवडत नाहीये, पप्पा मला यामध्ये असं वाटतं की मी जायला नाही पाहिजे असं वाटतं. या इथं बसलेल्या प्रत्येक नागरिकाने एक मूवी पिक्चर पाहिला असेल. कोणता? Three idiot. हो, प्रत्येकाने पाहिलाय. कारण की त्यामध्ये आमिर खान त्यामध्ये आमिर खानने इतकी चांगली भूमिका केलेली आहे. जो त्याचा मित्र असतो फरहान, त्या फरहानला फोटोग्राफर व्हायचं असतं, बरोबर आहे ना श्रोते हो? पण त्याच्या पप्पांनी त्याला इंजिनिअरिंगला पाठवलं असतं, कारण की तो त्या इंजिनिअरिंगमध्ये त्याच्या मनच लागत नाही. तेव्हा आमिर खान तेव्हा आमिर खान काय म्हणतो, इंजिनिअरिंग मेरा फॅशन है. म्हणजे की तो त्याला ते क्षेत्र आवडतो आणि म्हणून तो तो त्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करू शकतो आणि म्हणून तो वर्गात पहिला येतो किंवा तो त्या क्षेत्रामध्ये लवकर आपली सक्सेस पूर्ण करतो. विद्यार्थी मित्र हो, हे जे युग आहे ते स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये टिकाव लागणं हे साधं काम नाहीये. एखाद्या विद्यार्थ्याला एका वर्षात सक्सेस होतं, पण तेच एखाद्या विद्यार्थ्याला तीन चार वर्ष लागून जातात. का? कारण की त्याच्यामध्ये एक तर त्याला समजत नसेल किंवा एक तर त्याला अडचण येत असेल किंवा आपल्या पालकांनी जबरदस्ती त्याला त्या क्षेत्राकडे वळवलेलं असेल असं मला वाटतं. किंवा त्यामध्ये जे नैराश्य येतं, जे निगेटिव्ह थिंकिंग असते, ती आपण आपले पालक आणि आपले विद्यार्थी यांच्यामध्ये संवाद होण्याचा खूप मोठा वाटा आहे असं मला वाटतं. एका कवीने म्हणताना, जहाँ चाह होती है वहाँ राह होती है, जर आवड असेल तर सवड बरोबर निघते असं मला वाटतं. पहा, एका कवीने एका ठिकाणी म्हटलेलं आहे, एका कवीने एका ठिकाणी म्हटलेलं आहे की हर खुदकुशी खुदकुशी नहीं होती है, हर खुदकुशी खुद खुदकुशी नहीं होती है, हर खुदकुशी के पीछे एक हत्यारा जरूर होता है, दिखाई दे या ना दे पर शामिल जरूर होता है. और पेरेंट्स बनाता है एजेंट को, और जो अपनी पेरेंट्स में सोसाइटी में जो बहुत ज्यादा दिक्कत है वो सब के सब अपने ऊपर अपने बच्चे को ही डाल दिया तो फिर पेरेंट्स होने का मतलब ही क्या है? याचा अर्थ असा की जे समाजामध्ये दृष्टिकोन आहे, जी टेन्शन आहे, जी चिंता आहे की माझा मुलगा का सक्सेस होत नाही किंवा माझा मुलगा काय करू शकत नाही, हे जर आपण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वात जर आपल्या पाल्यावर लादून दिलं तर मग आपण पॅरेंट्स म्हणून काय भूमिका बजवू शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून अजून एक मूवी तुम्हाला सांगेल, तारे जमीन पर. त्यामध्ये एक लहानसा बाळ असतो, त्याला लिहिण्याची अडचण येते, मग ते आपण समजून घ्यायला पाहिजे की नेमकं त्याला काय अडचण येते. आणि तो त्या आमिर खानने त्या पिक्चरमध्येही छान सांगितलेलं आहे तारे जमीन पर. असं मला वाटतं की उच्च शिक्षण आणि पालकांची भूमिका, पालकांची भूमिका ही आज खूप महत्वाची आहे असं मला वाटतं. जेवढा शिक्षक, पालक, समाज हा येतोच, पण जास्तीत जास्त मित्र हा आपला पालक असतो. आज जी स्पर्धा झालेली आहे यामध्येही कोचचा काहीतरी असतोच असतो वाटा, पण त्यापेक्षा त्यापेक्षा जास्त वाटा हा पालकांचा असतो. शिक्षण ही मुळातच गोष्ट अशी आहे की ती पालक, शिक्षक आणि पाल्य असं सर्व समाज मिळून घडलेली आहे. म्हणून उच्च शिक्षण आणि पालकांची भूमिका ही तितकीच या आपल्या स्पर्धेच्या युगात महत्वाची आहे असे मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट मी असे सांगू शकेल आणि दुसरी गोष्ट मी असे सांगू शकेल की जर विद्यार्थ्याला शिक्षणामध्ये जर पेलवलं जात नाही आहे तरी पालकांना त्याला हेही शिकवा की आपण जोडधंदा करू शकतो, शेती करू शकतो, आधुनिक पद्धतीने खूप काही व्यवसाय आहे की ते आपण करू शकतो असे मला वाटते. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खाजा नाईक, जय बिरसा मुंडा, जय आदिवासी, जय डोंगर.